मुख्य वैद्यकीय अधिकारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन यांच्यासोबत रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था सुधारावी याकरता मागील सहा महिन्यापासून निवेदन देऊन आंदोलन करीत आहे. त्यातच योग्य आरोग्य सुविधा न मिळाल्याने सर्पदंशाने दोन मुलींचा मृत्यू झाल्यानंतर सर्वपक्षीय एक मोठे जनआंदोलन झाले होते. तेव्हाही प्रशासनाच्या वतीने आश्वासन दिले होते. या अगोदरही सरोदे नावाच्या गर्भवतीचा बाळंतपणानंतर मृत्यू झाला होता. ह्या अशा अनेक तक्रारी रुग्णालयाबाबत आहेत. मात्र येत्या आठ ऑक्टोबरला आंबेडकरवादी जनहित संघटनामार्फत आरोग्यसेवा योग्य मिळत नसेल तर रुग्णालयाला टाळे लावण्याचा पवित्रा घेतला आहे. यावर ते एक जन आंदोलन करणार आहेत. आपण योग्य ती खबरदारी घेत असून रुग्णालयातील सेवा सर्वसामान्यांना मिळण्यासाठी प्रयत्नशील आहोत. अशा प्रकारची चर्चा सध्या मुख्य वैद्यकीय अधिकारी दीपा शुक्ल यांच्या दालनात आंबेडकरवादी जनहित संघटनेबाबत सुरू झाली. मात्र विष्णुनगर पोलीस स्थानकाचे अधिकारी या समन्वय बैठकीला उपस्थित होते. दरम्यान एक तासाच्या बैठकीनंतर आता पुढील चर्चा उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्या दालनात कल्याण येथे होणार आहे.
आता शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये चर्चा केलेली आहे, तर त्या अनुषंगाने काही मागण्या आहेत आणि त्याची पूर्तता लवकरात लवकर व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर या दृष्टीने काही चर्चा केली आहे. तर उद्या सकाळी अकरा वाजता उपायुक्त आयो आरोग्य यांच्याबरोबर एक मीटिंग ठेवलेली आहे. त्या संदर्भात सर्वसामान्य लोकांना सुविधा मिळाव्या, या हॉस्पिटलमध्ये काही चांगल्या सुविधा असाव्यात, तर ह्याच्यासाठी मागण्या आहेत आणि तसा प्रयत्न आमचा चालू आहे, मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या म्हणून.
आज कुठलंही आश्वासन देण्यात आलेलं नाही आहे. उद्या उपायुक्तांची भेट ठेवलेली आहे. मॅडमनी आता स्वतः फोन केला उपायुक्तांना आणि त्यांनी उद्याची वेळ दिलेली आहे सकाळी अकरा वाजता. आता जे काय आहे ते त्यांच्याशी बोलून, पण आम्हाला जे काय हवं आहे ते लिखित स्वरूपातच हवं असेल की जे इथे सर्वसामान्य, अतिसामान्य, सर्वसामान्य जे लोक येतात आणि जे त्यांच्या जीवाचं पर्वा न करता इथे ॲडमिट करतात आणि जाताना ते मेलेल्या अवस्थेत त्यांच्या घरातल्यांना त्यांना घेऊन जावं लागतं. तर ही परिस्थिती बदलली पाहिजे यासाठी आंबेडकरवादी जनहित संघटना आता रस्त्यावर उतरलेली आहे. जर ह्या प्रशासनाकडनं हे घडणार नसेल तर ह्या रुग्णालयाला आम्ही टाळं लावल्याशिवाय राहणार नाही. हे आणि एक बोर्ड असाही लागेल की हे रुग्णालय कायमचं बंद झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि चांगल्यात चांगल्या सुखसोयी सुख सोयी सुविधा इथल्या डोंबिवलीकरांना आणि इतर कल्याणवासियांना पुरवाव्यात, हीच आमची नम्र विनंती आहे. जय हिंद.